नमस्कार. आज आमच्यासोबत सामाजिक कार्यकर्ते आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या पार्टीचे विभाग प्रमुख युस्टेस सिक्वेरा हे आज आमच्यासोबत आहेत. गेले 2-3 दिवस झाले चुन्या गावात लाईटचा मोठा प्रॉब्लेम झालेला, त्याची खरी हकीकत काय हे बोलण्यासाठी आज आमच्यासोबत हे आलेले आहेत. साहेब नमस्कार.
नमस्कार.
साहेब, काय 2 दिवस झाले चुन्या गावात लाईटचा फार मोठा प्रॉब्लेम झालेला, काय घटना आहे?
याच्यावर मी असं सविस्तर माहिती देतो की आता आपल्याला माहिती आहे की आपल्या या वसई भागाचं शहरीकरण खूप झालेलं आहे आणि जागोजागी बिल्डिंग्स, घरे बांधण्यात येत आहेत आणि ह्याच्यामुळे रस्ते पण अरुंद झालेले आहेत आणि जे पोल टाकलेले आहेत ते महावितरणची त्याच्यावर गेलेली लाईन असो, महानगरपालिकेचे स्ट्रीट लाईट असो, आता इंटरनेटच्या सेवासुद्धा त्या खांबावरून दिल्या जातात आणि केबलच्या वायरी त्याच्यावर टाकलेल्या जातात. सर्वसामान्य माणसाला त्याबद्दल काहीच माहिती नसते. असाच एक प्रसंग आमच्या गावामध्ये असं घडला की एक आठवड्याच्या अगोदर तो लाईटचा पोल चुलना तलाव रोडचा हा वाकलेला होता. आम्ही महानगरपालिकेला त्याविषयी इन्फॉर्मेशन दिली आणि महानगरपालिकेने 7 दिवस त्याच्यावर दुर्लक्ष केलं. त्याच्यानंतर जेव्हा पाऊस चालू झाला तो परत तो पोल वाकला आणि ही गोष्ट जेव्हा माझ्या लक्षात आली तेव्हा मी आणि माझ्या कार्यकर्त्यांनी इकडचे जे अधिकारी आहेत काटकर साहेब यांना लगेच व्हॉट्सअपवर तो फोटो पाठवून ती इन्फॉर्मेशन दिली, कारण त्याच्यावरून महावितरणच्या सर्व्हिस वायर गेलेल्या आणि ते जर खाली पडले तर धोका निर्माण होऊन लाईट जाण्याचे संभव होता. त्यांनी इमिजिएटली माणसं पाठवली आणि आमचा वीज पुरवठा हा खंडित केला. आम्हाला वाटलं की तो एक थोड्या वेळासाठी असेल. त्याच्यानंतर एक अर्ध्या तासामध्ये आपल्या महानगरपालिकेची माणसं तिकडे आली आणि सांगितलं की आम्ही हा पोल काढून नेणार. आम्ही सांगितलं काढून नेणार त्यापेक्षा तो थोडासा सरळ करा आणि जेणेकरून ती आमची लाईट जाणार नाही. मग ह्या दोघांची बातचीत चालू झाली आणि ते सांगतात की आम्ही लाईट काढून देणार आणि तुम्ही 10 दिवस तुम्ही तुमचं बघा, असा प्रसंग तो उद्भवलेला.
मग त्यानंतर तुम्ही त्या प्रसंगावर काय कशी काय हे केली, मात केली?
नंतर मी लगेच आपल्या महानगरपालिकेचे जे पोल काढण्यासाठी आलेलो त्यांचे अधिकारी मयूर पाटील याला फोन लावला आणि त्याला मी सांगितलं साहेब ही काय हकीकत आहे. तर त्याने मला असं सांगितलं की महावितरण कंपनीने त्या वायरी आमच्या पोलवर टाकलेल्या आहेत आणि आम्ही त्यांना लेटर दिलेलं आहे. मग मी त्यांना साहेबांना काय सांगितलं, ते लाईन जर टाकलेली असतील तर ते अनेक वर्षापासून लाईट आहे, तुम्हाला महावितरणच्या लाईन चालत नाही, मग तुम्हाला ते इंटरनेटच्या लाईन चालतात, केबलच्या लाईन चालतात आणि त्या केबलच्या लाईन कधी काही तुटल्या तर तुमच्याच गाड्या येऊन ते रिपेअर केल्या जातात. मग याच्यामध्ये नक्की राजकीय काय पॉलिटिक्स आहे की त्यांना तुम्ही अशी सेवा देता? म्हणजे कुठेतरी यांच्यामध्ये संगमत असल्याशिवाय अशा वायर टाकूच शकत नाही आणि या दोघांनी जबाबदारी ही झटकून लावली.
मग त्यानंतर आज पण अंधारात आहात की कसं काय, ते काम झालेलं आहे?
त्याच्यानंतर मी आणि आमच्या कार्यकर्त्यांनी मीटिंग केली. आम्ही त्यांना प्रस्ताव दिला की तुम्ही एक दिवसाचा आम्हाला टाइम द्या आणि तो पोल तसा आपण एक सेफ्टी करू आणि आम्ही मग लगेच डिसिजन घेतो. महावितरणशी कॉन्टॅक्ट केल्यानंतर त्यांनी काय सांगितलं, तुम्ही पोल टाका किंवा तुम्ही अंडरग्राऊंड करा. आता साहेब, एखादी गोष्ट अशी जर करताना ती एक आपल्याला खर्च किती आणि मग तो सभेमध्ये ठराव पास करावा लागतो. आम्हाला जवळजवळ 50 ते 60 हजाराचं कोटेशन दिलं आणि ह्या लोकांना जर आम्ही आता पत्रव्यवहार केला तर ते सांगतात की आमचं सँक्शन होऊन तुम्हाला 15-20 दिवस लाईट मिळणार नाही. मग आम्ही खूप टेन्शनमध्ये आलो. मग त्यांनी तो खांब काढून नेला. एक मानवता या नात्याने त्यांनी आमचा विचार करायला हवा होता, परंतु ते त्यांच्या शब्दावर ठाम राहिले आणि तो त्यांनी खांब काढून नेल्यानंतर मग आम्ही दोन बांबू घेऊन महावितरकच्या माणसाला सांगून की तू आता ही आजची रात आमची गेली पाहिजे, तू तिकडे तो लाईट चालू करून दे आणि त्यांनी तो लाईट चालू करून दिला.
मग आज पण तो बांबूवरतीच लाईटची वायर लावलेली आहे की कसं काय?
मग आम्ही काय केलं की आम्ही लगेच माणसांनी ठरवलं की आता हे दोन्ही हे आपली जबाबदारी झटत आहेत आणि त्याच्यापेक्षा आपण काय करू, आम्ही सर्वांनी कॉन्ट्रीब्युशन काढलं आणि MSCBच्या माणसाला सांगितलं की तुम्ही काम चालू करा. आणि आता मला एक चांगलं गोष्ट वाटते की थोडा पाऊस होता आणि भर पावसाच्या याच्यामध्ये ते अंडरग्राऊंडची केबल त्यांनी ती खोदून 5-5, 6-6 माणसं त्यांनी काम केलं आणि ती आमची लाईट चालू करून दिली. साहेब, मला इकडे आज अशी परिस्थिती सांगायची आहे की आत्ता सर्वसामान्य माणूस हा महानगरपालिकेला टॅक्स भरतो, महावितरणला वाटेल ते बिल आकारलं तरी आपण ते भरतो. मग याच्यामध्ये आमची चुकी काय? असे प्रसंग आता वसईमध्ये अनेक असे उद्भवू शकतात. मग असा या युद्ध पातळीवर जर असा एखादा प्रसंग आल्यानंतर घरात आजारी माणसं असतात, अभ्यासाची मुलं असतात, मग या लोकांनी आपली जबाबदारी अशी झिडकारून द्यायला नाही पाहिजे. आता माझा महानगरपालिकेला असा प्रश्न आहे की जर तो पोल वाकलेला असेल किंवा तो पोल वाकत असेल, त्याचं तुम्ही ऑडिट करायला पाहिजे, त्याची तुम्ही किती लाईफ आहे ते बघायला पाहिजे. पाण्यात तुम्ही तो गाडता पण त्याची सुरक्षता काहीच नाहीये. मग ते कामं ते न करता मग दुसऱ्यांच्यावर आरोप करायचे हे काही ठीक नाहीये.
मग आता सर्व सुरळीत झालेलं आहे?
येस.
ओके. तर आता तुम्ही बघितलं की युस्टेस सिक्वेरा यांनी सांगितलेलं आहे की महानगरपालिका आणि महावितरण ह्या दोघांच्या कारभारामध्ये आम्हा गावकऱ्यांना फार नाहक त्रास झाला. आम्ही गेले 5-7 दिवस झाले फार टेन्शनमध्ये होते की आमची लाईट चालू होते की नाही होत. परंतु गावच्या सर्व लोकांनी पैसे जमा करून त्यांनी आता नवीन वायरिंग अंडरग्राऊंड करून घेतल्या आणि आपली लाईट चालू केलेली आहे. Vasai Live News साठी दिलीप डाबरेसह धनंजय ठाकूर.